Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? I hope मी सर्व मजेतच असणार. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर आज आपण बघणार आहोत तांदूळ आणि डाळीपासून बनणारा हेल्दी आणि टेस्टी असा ढोकळा. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या सोना मसुरी राईस घेतला आहे. इडली राईस घेतला तर उत्तम, कुठलाही राईस तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर मी त्याच वाटीने एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर वन बाय फोर्थ वाटी आपल्याला उडद डाळ घ्यायची आहे, म्हणजेच एक मुठी उडद डाळ सफिशियंट आहे. आणि त्यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून मेथीदाणा ॲड करायचा आहे. आणि ह्या सर्व डाळीचं मिश्रण आपल्याला सात ते आठ तासासाठी भिजत घालायचं आहे. आणि आता आठ तास होऊन गेले आणि डाळ आणि तांदूळ व्यवस्थितपणे भिजले आहे. याला आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवणार तर बॅटर थोडंसं जाडसर आपल्याला बनवायचं आहे. आणि आता इथे बॅटर मी रेडी करून घेतलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे असायला हवी. आणि आता या बॅटरला आपल्याला छानपणे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधली एअर जी आहे ती बाहेर पडायला हवी आणि ते बॅटर हलकं होईल. आणि फेटून झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये फर्मेंट होण्याला थोडंसं टाईम लागतो, तर या बॅटरला सोळा सतरा ताससुद्धा ठेवावं लागू शकतं. जसं मला सोळा तास ते बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवावं लागलं होतं. आणि यामधला आता हाफ बॅटर मी काढून घेतला आहे आणि हाफ बॅटरचं मी ढोकळा बनवायला घेत आहे. म्हणजे जेवढं बॅटर आपण रेडी केलं होतं त्यामध्ये चार प्लेट्स ढोकळा बनतो, बट इथे मी दोन प्लेट ढोकळा आता बनवत आहे. तर त्यासाठी आता फर्मेंट झालेल्या बॅटरमध्ये आपल्याला एक चमचा मी हळद घातली आहे, त्यानंतर अर्धा वाटी दही घातला आहे आणि इनोचा अर्धा पॅकेट घातला आहे. म्हणजे साधारण दोन प्लेटला आपल्याला अर्धा पॅकेट घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी मीठ त्यामध्ये ॲड केलं आहे. आणि हे सर्व बॅटर आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ढोकळ्याच्या पात्रामध्ये ते ओतायचं आहे. त्यानंतर ढोकळ्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला व्यवस्थितपणे ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि त्या प्लेट्स जर आपण गरम पाण्यावरती दोन मिनटासाठी ठेवलं तर ते प्रॉपर ग्री ग्रीस होतं आणि त्यानंतर ढोकळा प्लेटला चिपकत नाही. आणि ते आता वॉटर बॉईल झाला आहे आणि, आणि ढोकळा मी वीस मिनटासाठी स्टीम करायला ठेवला आहे. वीस मिनटानंतर मी गॅस बंद केला आहे आणि साईडला मी तडका बनवायला घेतलेला आहे. तर या तडक्यामध्ये जसं आपण नॉर्मल तडका देतो, जसं जिरं, राई, कढीपत्ता, हिंग हे सर्व घालून मी इथे तडका तयार केला आहे. आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे.
आणि मी इथे आता किंचितसा गूळ त्यामध्ये टाकत आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता. जेवढा हेल्दी वेने बनवता येईल तेवढा आपण इथे बनवू शकतो आणि सेम टेस्ट येते, त्यामुळं गुळाचा पण आपण वापर इथे करू शकतो. आणि इथे बघा आता स्टीम करून झाला आहे, वीस मिनटं होऊन गेले आहे आणि आता थोडा थंड झाल्यानंतर मी ढोकळा बाहेर काढून घेत आहे. इथे स्पंज तुम्ही बघू शकता ढोकळ्याला छान आला आहे. आणि आता जो तडका बनवला होता तो यावर मी आता टाकणार आहे. आणि त्यामध्ये जेव्हा वॉटर ॲब्सॉर्ब होतं पूर्णपणे आणि ढोकळा थंड होतो त्यावेळी तो खूप मस्त असा सॉफ्ट बनतो आणि त्यानंतर आपल्याला कटिंग करायला घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी छान यावर कोथिंबीर पेरायची आहे आणि इथे आपला ढोकळा मस्त असा बनून तयार आहे. आणि इथे तुम्ही स्पंज बघू शकता की हा ढोकळा एवढा सॉफ्ट बनतो आणि हेल्थसाठी सुद्धा हेल्दी आहे आणि खूप टेस्टी बनतो. आणि मस्त पुदिना आणि कोथिंबीरच्या चटणीबरोबर
आणि सॉसबरोबर हा ढोकळा एन्जॉय करू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.